असत हळदी कुंकूचे कार्यक्रम हे वर्षभर सुरूच असतात तर आपण त्यासाठी ना वेगवेगळ्या वेग वाण आणि गिफ्ट जे असतात जे महिला मंडळ किंवा आपला एखादा ग्रुप असेल त्याच्यामध्ये तुम्ही सुहासिनींना देऊ शकता अशा वस्तू आपण बघतोय आणि एवढ्या युनिक युनिक आहेत तर तुम्हालाही नक्की आवडतील तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया वाणासाठी ज्या म्हणजे आहेत तर सगळ्यात चांगल्या पण एक एक आम्हाला सांगा बघा हे बघा हे हळदी कुंकू चे असं करंड आहे त्याच्यामध्ये हळदी आणि कुंकू असं दोन होऊ शकतात आणि शिंपल्याच्या आकारामध्ये आकार मध्ये आणि ही छोटी साईज आहे ही अशी रिटेल किंमत वन ट्वेंटी आहे पण इकडे तुम्हाला डझन मध्ये आहे ना सेव्हन एट फोर्टीला डझन आहे डझन आहे आणि हे असं पिकअप करून पार्टी मागू शक पण शिंपली आकार पोल्स दिलेले तुम्ही अजून तीन वस्तू देऊ शकतो आणि थोडीशी बिगर साइज म्हणजे हळदी कुंकू तांदूळ किंवा तुम्हाला पाहिजे असं रिटेल ला टू ट्वेंटी रुपीज रेट आहे आणि तुम्हाला होलसेल मध्ये वन फिफ्टी रुपीज ला पर पीस येतो ओके तिकडाशी प्लेट सारखी याच्यामध्ये तुम्ही ना जर पाहिजे असं समजा तिला ठेवू शकता आणि असं खूप युनिक आहे आणि दिसायला अँटिक्स सारखं असं म्हणजे हे बघा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता गिफ्ट म्हणून देऊ शकता तर हे बघा असं ओव्हरऑल आहे तर आता याचं मेटल काय प्रॉपर हे प्रॉपर पित्तल मध्ये बनत इकडे पूर्ण अशी गोट केलेली वगैरे आहे इकडे कुठे तुम्हाला कोणाला हातात लागणार कापणार वगैरे नाही तर दादा ह्याचा समजा जास्तीत जास्त पीस घेतले त्याची प्राइस साधारण पंधराशे रुपये डझन पंधराशे रुपये डझन रिटेल प्राइस इकडे वन एटी वन एटी आहे अच्छा हे बघा खूप सुंदर आहे आता नेक्स्ट बघूया आपण सेट पित्राची प्लेट आहे जे छोटी समजा कोणाला काय पण असतं ठेवायला वस्तू समजा देवा देवाजमोर नैवेद्य नैवेद्य वगैरे किंवा कोणाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे ना खूप सूर्ण आहे ना ते थे तांदूळ ठेवून ठेवायची असते तरी छोटी आणि युनिक आणि कॉम्प्युटर डिझाईन येते त्याच्यावर okay, लेझर म्हणून डिझाईन येते आणि इकडे पण अशी कुठे गोट वगैरे कुठे हाताला कापणार नाही साईज आहेत याच्या एक दोन तीन टोटल असे तीन सायझेस आहे किंवा कोणाला पाहिजे असं सेट पण तुम्ही देऊ शकता आणि एक एक पण देऊ शकता हे तुम्हाला असं होलसेल मध्ये असं रिटेल किंमत एटी रुपीज आहे आणि होलसेल मध्ये फिफ्टी आहे येतं आणि हे सेव्हन्टी फायव्ह येते डझन नाही डझनचं काय डझनचं काय मतलब सिक्स सिक्स्टी रुपीस डझन डझन येणार पण एक एक पण देऊ शकता तर आता नेक्स्ट बघतोय आपण हे केळीचं पान आहे तर दादा हे पण प्रॉपर पितळेच आहे हे पण प्रॉपर पितळ असं येतो आणि नैवेद्य वगैरे ठेवायला पण काम येतो खूप जणांना हे पाण्यासाठी बेस्टच आहे साईज आहे का साइज कोणाच्या घरीला आता कसं आहे छोटे असतात तर त्यांना काम का वस्तू सर्व ठेवायला वगैरे छोटे छोटे घर असतात छोटे छोटे देवार असतात त्याला कुठे असं हाताला कापणार नाही वगैरे आणि असं रिटेल प्राइस इकडे टू फिफ्टी आहे आणि जर जास्त तुम्ही क्वांटिटी मध्ये घेतला तर चोवीसशे रुपये डझनला दिले जातात डझनला पड ओके ही पितळाची गंगाड आहे छोटी ती कोणाला समजा काही इकडे मतलब फुलं वगैरे ठेवायची असेल किंवा त्यामध्ये पाण्यामध्ये पाण्यामध्ये फुलं वगैरे ठेवायची असेल आणि मला तुम्हाला काही वस्तू येऊ शकतात डेकोरेशन साठी पण देऊ शकतं आता त्याच्यामध्ये एक स्मॉलर साईज बनवली पण त्याला असं पर्टिक्युलर गंगाल दुपी नाही पण एक छोटस असं वाटीसारखं बनवली ती पण एक युनिक शेप मध्ये बनवली गेली त्याला ओके आणि हे दोन साइजेस आहे आता हे असं बाराशे रुपये डझन मध्ये जाते बाराशे रुपये आणि सिंगल प्राइस इकडे असं रिटेल, रिटेल प्राइस इकडे वन ट्वेंटी फायव्ह ला आणि हे रिटेल प्राइस वन एटी आहे आणि असं डझन मागे ना तुम्हाला वन फिफ्टी ला येते अठराशे रुपये डझन येते डझन येते हा हे येते तुम्हाला नऊशे रुपये डझन आणि असं सिंगल प्राइस इकडे नव्वद ते शंभर रुपये शंभर रुपये ओके तर असं सेट पण देऊ शकता किंवा एक एक पण देऊ शकता पण दादा प्लीज ह्याच्याबद्दल थोडं सांगा आता हे पितळ्याची अशी लोटी आहे छोटी छोटी चार साइजेस आहे याच्यामध्ये आणि कोणाला समजा आता काही वस्तू ठेवायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता देवासमोर समजा पाणी भरून असं ठेवायची असेल लोटी वगैरे तर ठेवू शकता आणि आतमधून त्याची क्वालिटी वगैरे इकडून फिनिशिंग वगैरे एकदम व्यवस्थित येते क्वालिटी सर्व चांगली येते आता हे होलसेल मध्ये नाही इकडे एक हजार ऐंशी रुपये डझन दिले जाते आणि सिंगल सिंगल पीस असं वन ट्वेंटी रुपीज पर्स इकडे रेट पर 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 प्युअर पितळ आहे ना प्योर सा प्योर ब्रास पितळ आहे प्युअर ब्रास मध्ये येते ते येतं तुम्हाला बाराशे रुपये डझन अच्छा आणि ही साईज मग त्याच्यापेक्षा अजून मोठी आहे ते तुम्हाला येतं वन फोर्टीनी पर पीस मला सोळाशे ऐंशी हा आणि या मग त्याच्यापेक्षा अजून मोठी सिंगल सिंगल जसं तुम्हाला हवी असं तुम्ही घेऊ शकता खूप जणांना उत्तरण पाहिजे असं उत्तरण ते उत्तरण भेटत नाही पण चांगल्या क्वालिटीचे उतरण भेटत नाही पण आमच्याकडे असं आहे ना असं उत्तरण सरकार बनवून दिलं त्याच्या खाली अजून एक मोठी साईज पण येते अवेलेबल स्टॉक म्हणजे तुम्ही तशी उतरण पण अवेलेबल करून द्याल जर तुम्हाला आधी सांगितलं थोडे yes, दिवस आधी सांगितलं तर द्याल करून देऊ शकतो बरोबर ना तर असा उतरणचा सेट पण तुम्ही करून घेऊ शकता आता नेक्स्ट बघूया आपण हा भोग सेट आहे म्हणजे देवाचा जेवणाचा सेट नैवेद्य नैवेद्याचा बरोबर याच्यामध्ये दोन पितला जे वाटे येतात एक स्पून येते छोटी खूप आणि एक, एक असं पण जर असा तुम्ही सेट दिला ना हळदी कुंकूला खूप सुंदर वाटेल हे तुम्हाला आहे ना असा सिंगल रिटेल प्राइस वन एटी रुपीज आहे पण होलसेल मध्ये तुम्ही घेतानी ना पंधराशे रुपये डझन आहे खूप सुंदर आहे पंधराशे रुपये डझन तर खूप सुंदर आहे आणि प्राइस पण व्यवस्थित आणि टिकाऊ पण तसेच आहेत क्वालिटी पण बेस्ट आहे तर आता हे बघा हळदी कुंकूचे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे करंटे आहेत म्हणजे वेगवेगळ्या आकारांचे आहेत तर त्यांची माहिती घेऊया तर हे म्हणजे प्रॉपर असे पारंपारिक पारंपरिक आधीपासून चालत आलेले आहेत ते आता हे तुम्हाला आहे ना पंधराशे रुपये डझन येतात हा ही साईज छोटी साईज आहे हा त्याच्यात माझी मोठी साईज पण भेटतात हा ती अशी कोणाला फोल्डिंग हँडल पाहिजे तर फोल्डिंग हँडल पण भेटतात हे तुम्हाला वन फोर्टीला पर पीस मला सोलाशे ऐंशी रुपये हे एक नवीन आलेलं असं पट्टी मध्ये स्टँड दिलेलं आहे कॉन्सेप्ट आणि असं ढाकण पण आहे प्रत्येक फिनिशिंग पण चांगली आहे हे नऊशे रुपये डझन तुम्हाला आणि हे पितळाच वस्तू आहे अशी जे याच्यामध्ये पण हल्ली आहे प्युअर मध्ये येतं आणि ढाकण लावून बघायचं सुंदर दिसतो एक दिसत हे बघा दाखवा दादा हा हे बघा खूप सुंदर आहे कन्सेप्ट हे बघा म्हणजे असं तुम्ही ना हळदी कुंकूला दिलं किंवा कोणाला कुण, गिफ्ट म्हणून दिलं तरी बेस्टच वाटत याच्यात अजून एक मॉडेल आहे समजा इकडे तुम्हाला तांदूळ ठेवायचे असेल किंवा हे ढाकणे असे ढाकणी अशी ठेवायचे असेल तरी तुम्हाला ठेवता येतं आणि क्वालिटी सर्वात बेस्ट येते याच्यामध्ये ये कसं एकदम पटपट वाजणारी नसतात एकदम व्यवस्थित असतात आणि क्वालिटी मेंटेन असतात बरोबर तर दादा ह्याची साधारण काय प्राइस हीच मॉडेल आहे ना हे तुम्हाला वन फिफ्टी रुपये अठराशे रुपये डझन येते आणि रिटेल प्राइस इकडे टू हंड्रेड रुपीज ओके आणि हे तुम्हाला सोळाशे ऐंशी रुपये डझन येते आणि रिटेल प्राइस इकडे तुम्हाला ओके आणि कोणाला समजा पितला मध्ये तीन च कुंकू आणि तांदूळ बरोबर तुम्हाला असं तीनस आहे ना असं इकडे रिटेल प्राइस टू फिफ्टी आहे आणि इकडे डझन घेता आणि तुम्हाला चोवीसशे रुपये डझन आहे हे बघा असं तीनचा सेटच आहे खूप सुंदर आहे तर असा पण तुम्ही देऊ शकता आणि या पण वस्तू आहे ना, ना है। है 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 एक अजून नवीन आलेली आहे इकडे असा कॉन्सेप्ट आहे का इकडे तुम्ही कुंकू ठेवू शकता बाजूला आबीर गुलाल असं हे पण ठेवू शकतात हा हे एक छोटासा युनिक कॉन्सेप्ट बनवलं गेलाय हे बघा मध्ये कुंकू आणि साईडला आणि कोणाला समजा का पिस्टळ नाही परवडत असेल तर स्टील मध्ये व्हेरायटीज आहे अशा बेसिक वाले पण आहे बेसिक मध्ये चांगले क्वालिटीज पण येतात असं थ्री फोल्ड्स येतात म्हणजे एकदम पारंपारिक पारंपारिक बरोबर आहे यांची पण क्वालिटी चांगली असतात वजनदार पण असतात मिडियम पण असतात याच्यावर अम्बोस केलेलं गणपती आहे आणि हे असं पानाचा आकार मध्ये स्टील हल्दी कुंकूचं करंट आहे पण वजन बिजन असं व्यवस्थित आहे आणि हे तुम्हाला बाराशे रुपये इकडे डझन येतं आधी कोणाचं बजेट कमी असलं आणि टू पाहिजे पायजी पितळाचं दाखवला गेलं होतं स्टील मध्ये आहे टू फॉर्टी रुपये डझन ओके आणि हे कोणाला समजा अजून जर प्लास्टिक मध्ये काही युनिक पाहिजे असं हे पण देतात नवीन जे पिढी असतात ते त्यांची काय नवीन नवीन व्हरायटीची भांडी साफ करायला क्लीन करायला बरोबर असं खोलू ना प्लास्टिक असतात तर हे समजा तुम्हाला ना इकडे डझन भेटतो ओके टू फोर्टी रुपीस डझन डझन ठीक आहे तर आता आपण एवढी सगळी अशी व्हरायटी बघितलेली आहे पित्याच्या वेगवेगळ्या म्हणजे वाण झाले हळदी कुंकू जे करंटे झाले त्यांची हे बघा हे पण काय वस्तू सुंदर आहे खूप सुंदर आहे मस्त छोटे छोटे काय पण वस्तू तुम्ही ठेवू शकता हल्ली करंट सारख्याच आहे तुम्हाला काय ठेवायचे असेल तुम्ही एक्स्ट्रा वस्तू पण ठेवू शकू शकता असं नाकातले झाले नाकातले युनिक वस्तू काय पण आता प्रोग्राम असतात बाराही महिने तर आपल्याला कुठे ना कुठे बारा महिने रिटर्न गिफ्ट वगैरे आता इम्पॉर्टन्स होतात आणि काय वस्तू अशी ठेवताना मला आमची दिलेली वस्तू ती अशी आठवण राहिली पाहिजे आठवण राहिली पाहिजे आठवणानिमित्त ना खूप वस्तू युनिक कलेक्शन बघायला बघतात खूप सारे कलेक्शन इकडे आहे चौरंग वगैरे पण आहे चौरंग वगैरे आहे छोटे छोटे कोणाला द्यायचे आतमध्ये लाकडीचे असतात आणि वरती एक कवरिंग असतं मेटल कवरिंग असतं मिनाकारी ना हे मिनाकारी जर रिटेल प्राइस ला सिक्स्टी रुपीज आहे तुम्ही जास्त जर जा घेतला जा तर फाय फोर्टी रुपीज डझन आहे जनरली तीन बाय तीन इंच ती चार बाय चार इंची येते ही अशी नव्वद रुपये रेट आहे पण इकडे डझन तुम्हाला नऊशे रुपये डझन येते फोर बाय फोर इंचे okay. आता हे पितळाची अशी दिवे पण आहे आ, समय पण आहे दिवे पण आहे खूप युनिक बनवलेली वस्तू आहे oh, खूप दुसऱ्या वेड्याची हु पण भेटतं पण ही एक युनिक बसून बनवलेली आहे इकडे रिटेल प्राइस वन फिफ्टी आहे पर पीस पण समजा तुम्ही डझन घेत असेल तर तुम्हाला इकडे पंधराशे रुपये डझन दिले डझन ते पण असे पितळाचे दिवे वगैरे असे बेसिक खूप आहे पण हे सर्व थोडस झाड आहे फॅन्सी तसं घासायला पण व्यवस्थित बरं वाटतं खोलगट पण आहे आणि हात कापायची पण कापायची भीती पण नाहीये आणि एकदम युनिक युनिक वस्तू असे असतात कोणाला समजा डिझाईनचा पाहिजे असतात डिझाईनचा भेटतो इकडे तुम्हाला सर्व आहे ना शंभर रुपये मला बाराशे रुपये डझन येते बाराशे रुपये बाराशे रुपये डझन दिला जातो ओके कोणाला समजा हि कॉन्सेप्ट पाहिजे असेल का एक ज्योतीचा दिवस जसा आपण दिपाली मध्ये तर कोणाला असं डिझाईन आणि जरी तेल तेल सांडलं तरी पण नऊशे रुपये डझन येतो तुम्हाला बरोबर बरोबर ही आहे आणि हे तुम्हाला इकडे बाराशे रुपये डझन आहे आणि ठीक काय वजन नाही असं आणि कुठे क्वालिटी वाईज तुम्हाला एकोणीस नाही भेटणार एकदम पातळ पितायचे नसतील घ्यायचे असे स्टीलचे पण घेऊ शकतात आणि एकदम हेवी आहेत असं नाही की स्टीलचे तर असे कशेही नाही व्यवस्थित हेवी आहेत आणि हे आहे देवगाडू ओके जसं का तांब्याचं देवासमोर पाणी भरून ठेवायला एक छोटा म्हणून तांब्या प्यायला आपण समजतो ना आपल्या कसं घेतो पाणी प्यायला तसं देवासमोर आहे थ्री सायझेस आहे अशी तिघे साईज खूप कस्टमर खूप घेतात इकडे आणि असे पितळाचा छोटा तांब्या जर कोणाला पाहिजे असेल समजा कोणाला तांब्या जास्त का नाही खूप काला पडतोय तर पितळाचे घेऊ शकता अशी क्वालिटीचे आणि हे असं छोटस कळशी कोणाला अशी पण छोटी द्यायची असेल ऍज अन रिटर्न गिफ्ट लग्नाचा आहे किंवा घरी शांतीचा प्रोग्राम केला आहे छोटे छोटे देऊ शकतात हे तुम्हाला असं होलसेल मध्ये असं रिटेल प्राइस टू फिफ्टी आहे पण होलसेल मध्ये वन एटी रुपीज दिलं जातं आणि शेप काय युनिक आहे वास्तू क्वालिटी चांगली आहे आणि असे तांब्याचे छोटे छोटे निरंजन पण तुम्ही देऊ शकता ही तीन साइज मध्येच येतात दे आशे दे yes. yes. आ, हे असेही देऊ शकता एवढी सगळी आपण इथे भांडी बघितली प्रॉपर सगळी म्हणजे सगळंच काही या शॉपमध्ये अवेलेबल आहे तर इथला प्रॉपर असा कॉन्टॅक्ट नंबर आणि ऍड्रेस सांगा येस हे इकडे कल्याणमध्ये आहे ना तुम्ही उताना स्टेशनचा वॉकेबल डिस्टन्स फाय मिनिट्स पण पूर्ण नाहीये शिवाजी चौक असा एक सेंटर आहे शिवाजी चौक वरून तुम्हाला एक चिंतामणी ज्वेलर्स करून बोर्ड दिसेल त्या रोडनी आतमध्ये आले ना तर पुढे इकडे नाट्यग्रह पुढे याला रोडला येतं तर तिकडे नाट्यग्रहाच्या इकडेच आमची दुकान आहे त्याच्या नाव, ए, प्रवेश, का है, नाव, आ, नाव प्रवेश स्टील अप्लायन्सेस म्हणून आणि काय जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मोबाईल नंबर आहे नाईन सेवन सिक्स नाईन वन टू वन ट्रिपल सेवन आणि नाईन एट वन नाईन फोर टू सेवन ट्रिपल एट तुमचं नाव सांगा नाव प्रवेश आणि भावेशजी भावेश आणि हे बघा म्हणजे हा एरियाचं नाव काय दादा शंकरराव चौक शंकरराव चौक जुना जुना बाजारपेठ बोलला जातो भांड्यांचा कुंभारवाड़ा कुंभारवाडा बोलला जातात माहिती इथे म्हणजे ओला केली ऑटोनी जरी आले तरी तुम्ही इथे इझिली पसर येऊ शकता आणि आपल्या दादा शॉपचं टायमिंग आणि कुठल्या दिवशी बंद नाईन थर्टी टू नाईन हा आणि बंद वगैरे फक्त आमचे जैन लोकांचे सण असतात त्या दिवशीच बंद असतो बाकी ऑल आउट चालूच चालूच आले तर आम्हाला उपस्थित तुम्हाला सर्व्हिस द्यायला बॅटरवर ओके ओके हा यांचं शॉपचं नाव आहे रवे स्टील अँड अप्लायन्स इथे या सगळ्या वस्तू मिळतात जुन्या वस्तू देऊन नवीन मिळतात